2 महिने झाले बाबा, घरात राशन नाही, काय नाही, खायचं काय आम्ही? आमचं कोणच नाही घरात, एकटं एकच कमवत आहे.
कामशेत बचाव, कामशेत बचाव.
भाऊसाहेब हटाव,
अशा बाजारपेठमध्ये जे खऱ्या अर्थानं ज्या कामशेतकरांची खऱ्या अर्थाने स्वच्छता करण्याचं काम करतात, अशा स्वच्छता कामगारांचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं 5 तारखेला पगार होणार होता, परंतु आज तारीख आहे 27, 27 तारखेपर्यंत त्यांना पगार झालेला नाही. कर्मचाऱ्यांची घरची टंचाई झाली, काहींनी कर्ज काढलेले, त्यांना कर्ज फेडता येईना, घरी त्यांच्या बाजार भरता येईना.
घेतलेले आहेत त्यांचा दर 5 तारखेला पगार होत असतो. आज 27 तारीख आहे तरी अद्यापर्यंत पगार नाही. यांनी जगायचं कसं? आता तुम्हीच विचारा प्रत्येक कामगारांना त्यांचे हाल अपेक्षा काय चालल्यात त्या. गावचं आरोग्य स्वच्छ ठेवतात आणि यांचा पगार न काढता त्यांच्या मर्जीतल्या कर्मचाऱ्यांचा पगार काढलेला आहे. त्याच्यामुळे मी कामगारच्या वतीने ग्रामपंचायतचा जाहीर निषेध करतो. प्रथमतः ज्या व्यक्तींची आवश्यकता नाही, जो निलंबित कर्मचारी होता त्याला त्याची वाढ देण्याचा पहिला ठराव यांनी केलेला आहे आणि त्याच्या मनमानी पद्धतीने त्यांनी त्याची वाढ काढून घेतली आहे. भाऊसाहेब
या भाऊसाहेबांनी मनमानी पद्धतीने जो टॅक्स लावला होता तो टॅक्स शासनाने रद्द केला. याचा अर्थ असा होतोय की भाऊसाहेब या ठिकाणी कामशेत शहरामध्ये जी ग्रामपंचायत आहे चुकीच्या पद्धतीने चालवत्यात आणि चुकीच्या मार्गाने चालवत्यात. आज ग्रामपंचायत हे जे आमचे कामगार आहे, भावंडासारखे आमचे, यांच्यासोबत आम्ही काम केलेले आहे. आता कुणाचे असो हे नाव घेणार नाही, परंतु त्या टायमाला कधी यांचे पगार थकले नाही. परंतु आता बघा, जवळजवळ 5 तारखेला पगार होणार होते, परंतु आज तारीख आहे 27, आजपर्यंत या कर्मचाऱ्यांचा पगार झाले नाही. याचा आता अर्थ असाच होतो की ग्रामपंचायत कुठेतरी भ्रष्टाचाराच्या मार्गावर चाललेली आहे, चुकीच्या पद्धतीने ग्रामपंचायतमध्ये कामकाज चालवले आणि जर अशा चुकीच्या पद्धतीमध्ये जर समजा ग्रामपंचायतचं कामकाज काम चालू आहे तर निश्चितच याच्यामध्ये कुठेतरी बोंब दडलेली आहे. चुकीच्या मार्गाने पैसा जातोय. या भाऊसाहेबाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
27 तारीख आहे, आज पगार व्हायला पाहिजे तर खायचं काय आम्ही?
बोला ना, 2 महिने झाले पगार नाही केलाय, राशन नाही, हे नाही.
हा, आमची परिस्थिती हातावरले.
आमची कामशेतची ग्रामपंचायत आणि खऱ्या अर्थानं कामशेत ग्रामपंचायतला तालुक्याची आर्थिक ग्रामपंचायत असणारी राजधानी म्हटलं जातं, मोठी बाजारपेठ म्हटलं जातं. आणि